ओ my God, खाली बस ना. हे जवानी. ganpatiBappa मंगल मूर्ती. बाप्पा करा, हात लावा.
अरे
तू बाबा थोडा समज जा यार. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? असायलाच पाहिजे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर ॲज कम्पेअर आपला जो प्रिव्हियस ब्लॉग होता, I hope तुम्हाला तो आवडला असेल. तर अ, आज फायनली बाप्पा आपल्याला निरोप देणार आहात, विसर्जन सोहळा असणार आहे. सो त्या अगोदर आपण जाणार आहोत, अ, आपला एक मित्र आहे इथे जवळच राहतो, त्याकडे दर्शनासाठी आपण जाणार आहोत. तर जातानाचा रोड तुम्हाला एक ऑफ रोड तुम्हाला बघायला मिळेल मस्तपैकी, आणि त्या घरी जाऊन दर्शन घेऊया. त्याच्यानंतरची जी अ, विसर्जनाची तयारी आहे ती आपण पुढे ब्लॉगमध्ये बघणार आहे. तर एंडपर्यंत राहा आणि ब्लॉग बघत राहा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ माझे आवडत असतील तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया विसर्जनाच्या वेळेस. बाय. ये हमारा है ऑफ रोड.
अरे उलटा इथून व्यवस्थित जाते गाडी. पाय कोण ठेव सांगितलं खाली तुला? माझा भिजलच, मला खाली ठेवायलाच लागेल पाय. ओके, फायनली क्रॉस झाला आमचा रोड.
हा का? मग तो जिंकून पडला तुमचे पैसे. रात्री मी काल काम काल बरोबर आहे. ए तू पण एवढा कसा घर- घरात ganpati चाललाय कामावर तू? अरे आहे का नाही हा?
सो लास्टची आरती आपण सुरू करूया. घरातील बाप्पाची लास्टची आरती. एका लास्टची आरती आपली विसर्जनाच्या वेळेस होईल. सो खूप आता अ, असं लोनली फील होणार आहे आम्हाला. ganpati गेल्यावरती शांतता होईल ना सगळी, शांतता होईल ना सगळी, शांतता होईल ना सगळी, शांतता होईल ना सगळी. तर करूया आरतीला सुरुवात. तुमच्या घरामध्ये सकाळपासून एक चिमणीसारखा पाखरू आलाय. सकाळपासून तो इथेच आहे. कुठे गेला?
पाखरू का पक्षी? पाखरू.
सकाळपासून इथेच फिरतोय तो. त्याला आज बाहेर जाण्याचा सोर्सच सापडत नाहीये.
पंखा फिरवा नॉर्मल लगेच.
इकडे येतो डायरेक्ट
जातच.
त्याला बाहेर जायला रस्ताच नाही सापडत.
त्याला धरायला लागेल हाताने.
स्टूल दे.
तो ते पाखरू रे पंखा का चालू आहे? ते पाखरू हे होय.
नाही, त्याला बाहेर काढायचं आहे.
ते का-
बाहेर त्याला बाहेर जायला रस्ताच नाही सापडत म्हणून तो.
लाईट
खूप गर्दी, लोकांची गर्दी बघा बघण्यासाठी.
हा, लाईट बंद करा, लाईट.
तसं नाही
आता प्रकाश दिसेल, आता त्याला प्रकाश दिसेल. आता प्रकाशाच्या दिशेने गेला तर.
सकाळपासून आलाय म्हणून मी ते झोपलो झोपलो मी पंखा चालू नाही केला त्यासाठी.
ये का?
धरलेला.
तिकडे नाही.
जाऊ दे, हा जाऊ दे, जाऊ दे.
हा, गेला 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 गेला. धन्यवाद नंदू सेठ. सो मम्मी रांगोळी काढते. सुंदर ते ध्यान. काय पाय आहेत का?
हो.
इकडे ना.
काय?
अरे बापरे, तयारी करून आल्यात. बाजूला हो. चल, व्हिडिओचा फ्रेम खराब नको करू समजा.
फोटो काढा ना माझा मस्त.
थांबा एक मिनिट, आमची रांगोळी झाली.
दोनच ना आणि तर तीन टिपकं टाकलं याच्यात तीन आहेत ग. एक थोडस इथे हे असं हे करायचं.
यावर्षी गणपती विसर्जन हे खूप साध्या पद्धतीने आम्ही करणार आहोत, कारण की गावामध्ये जरा दुःखद घटना झाली आहे, म्हणजे प्रिव्हियस तेरा चौदा दिवसा अगोदर. सो यावर्षी आम्ही ठरवले की साध्या पद्धतीने कुठलाही गाजावाजा वाज न वाजवता साध्या पद्धतीने, जसं कोकणामध्ये ही पद्धत खूप जास्त प्रमाणात वापरली जाते, ते म्हणजे बांधावरनं डोक्यावरती गणपती घेऊन. सो बघूया पुढे. दुःख तर खूप वाटतंय की आज फायनली सहा दिवस कसे निघून गेले समजले. आज सातवा दिवस आणि आज बाप्पा आपल्याला आपण निरोप घेणार आहे.
आली मी तयारी करून.
तर ठीक आहे, स्वतःला सावरून आपण जे पद्धत आहे आपली, जे
आणि हे इकडून बस ना, अशी काढ या साईडने बस.
जे आपली संस्कृती आहे ती जपलीच पाहिजे.
मोठा घे.
त्यांना आपला निरोप द्यावाच लागणार आहे. सो करूया आपण, भेटूया पुढे. तर व्हिडिओ पुढे एंडपर्यंत बघत राहा.
मग
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, निर्भी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वड शेंदुराची, कंठी झटके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती गो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय विक्राळ ब्रह्मानी माळा, विषय कंठे काळ ते ज्वाला, लावण्य सुंदर दुर्गे दुर्गट भारी तुझवेल संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हरी आता संकट निवारी, जय देवी जय देवी महिषा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे हरे कृष्ण.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
आणि आलेले आहेत
दर्शन दे रे मला.
गणपती बाप्पा चलो चलो, ए इधर आओ, चलो.
मोरया.
काय खातोय?
बोरकूट आम्ही बोरकूट खातोय.
बोरकुट खातायत पोरं.
मड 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 मड.
आम्हाला बोरकूट अ, अशा प्रकारे बोरकूट खूप आवडतंय.
मला दे.
लहानपणीची आठवण येते बोरकूट बघून.
प्रसाद.
बोरकूट बघून आम्हाला लहानपणीची आठवण येते.
लय भारी.
ए, समय काढायला लागतील. तू तू व्हिडिओ बनव मस्त.
यस, मित्रमंडळी आले आपली. त्याच्या मामाचे एक मिलियन झाले
ए, असा बोल.
आणि ते मला चिडवतात की
तुझ्यासोबतच सुरुवात केलेली ना.
आपण कुठेतरी कमी पडलो. मी
हा, आपण नाही, तू.
आम्ही तुला सपोर्ट करत होतो पण तुला घेता नाही आलं.
ठीक आहे, जाऊ दे. बाप्पाचा आशीर्वाद घेऊन आपण इथून पुढे.
आणि कधीतरी पोरांना थंडा वगैरे पाजत जा, तेव्हा तू पुढे जाशील.
पोरा खुश होतील, तुझे अजून views वाढतील,
हा, पोरा खुश होतील, तुला पुढे नेतील.
बघा, यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून माझं चॅनल मॉनिटाईज झाला पाहिजे, तर मी यांना पार्टी देऊ शकतो.
तू असं येशील हा.
आधी पार्टी दिली तर monetize होईल ना नाही.
जाऊ दे आता झाला.
मग त्यांना सरप्राईज करायला सांगा.
हा?
ए,
काय सरप्राईज?
ए, नको. एवढा नका करू. त्याच्या
काय काय
अरे
असं काय?
काय करायचंय वहिनींना विचार.
परत एकदा हे घे पांडू, हे घे समय.
ओ my God, खाली बस ना. हे जवानी, हे दिवानी. आणि पोरगा बघा, हे लाज वाटते का बघ. अभी भी अभी भी जवानी है पापूस की बापूस की और तू बुड्ढा हो गया, केस पिकली म्हाताऱ्याची.
काम झालं तिथे.
नाही, तू नाही बघत.
अरे बाय.
कधी येशील? हा?
ए, ओव्हरटेक नाही करून जावं म्हणजे झालं.
झालं.
ओव्हरटेक करून नाही जावं म्हणजे झालं.
ए,
तुम्हाला परमिशन नाही भेटत.
ए,
ए, तू काय बोलतो बा प्रज्वल, आता मला समजला कसं.
आपण अशा प्रकारे आज आपला श्रावणचा लास्ट दिवस.
आणि आज आम्ही संध्याकाळी आणि आज आम्ही संध्याकाळी पडघ्याला जाणार
श्रावण संपलाय.
संध्याकाळी पडघ्याला.
आहे.
कोंबडी गाव.
बघा माझं पोट पण कमी झालं, किमान मी सहा किलो वजन माझं कमी झालंय, सहा किलो.
ए या बघ.
श्रावण महिना हा अशा प्रकारे आम्ही पार पाडलाय आणि आज संध्याकाळी सुपला साफ करणार आहे आम्ही.
दाखवतो दाखवतो तुम्हाला.
सुपडा साफ. आज संध्याकाळी सुपडा साफ होणार आहे.
सुपला साफ होणार आहे
उद्या.
संध्याकाळी. सॉरी, आज मंगळवार आहे, सॉरी आज मंगळवार आहे, उद्या बुधवारी, बुधवारी.
अरे तो एडिट करेल होईल.
आज काही नाही.
आज वांगा बटाटा.
ganpatiBappa मंगल मूर्ती पुढल्या वर्षी ganpati चालले गावाला, अरे ganpati चालले गावाला, ganpatiBappa मंगल मूर्ती. घ्या घ्या. मोरया मोरया मोरया
ganpatiBappa मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया. ganpatiBappa मोरया.
ganpatiBappa मोरया मोरया.
हो काय आला? काय आला? बाहेर अटकली.
ganpatiBappa
मोरया मोरया.
ganpati चालले गावाला,
चैन पडे ना आम्हाला,
ganpati चालले गावाला.
चैन पडे ना आम्हाला. ए ganpati राहिला, ganpati राहिला. कसं वाटतंय भाई? वजन लागते का?
वजनदार आहे.
हा
सांभाळतो ना
काम वजनदार आहे.
नाही का?
मागत मी काय
हा ना.
काय
काय वाटतंय तुला भाई, दुःख वाटतंय की आनंद वाटतोय?
बघा, आनंद आणि दुःख एकत्र झालेले आहेत. आणि दुःख आनंद असा की पाच दिवस गणपतीचे खूप अविस्मरणीय असे majja केलेली आहे, अविस्मरणीय क्षण आहे.
आनंद कसला? मजा केली, क्षण आहेत.
आणि आता गणपती चाललेत, त्यांचे दुःख पण वाटत. ये वाजू नको, हे असं घाबरतील ना.
ए स्पीकर वाला पुढे,
अरे नाही नाही बोलतो.
ए कालू आ गया मोरया.
त्यांच्यावर हात लावून ठेव.
पिनू, थांब जरा, थांब सावकाश.
अरे आमचं मेंढ
गणपती बाप्पा.
हे की
लो लो बॅटरी. आपला एक छोटा सबस्क्रायबर आहे. काय भावा, तुला कशी वाटते व्हिडिओ आपली? वरती बघून बोल. कधीपासून बघतोस व्हिडिओ माझ्या? सुरुवातीपासून. हा, आणि अरे नेहमी नेहमी मी भेटलो की मला नेहमी सांगत असतो की दादा व्हिडिओ आली नाही, व्हिडिओ आली नाही. तर खूप सर्वांना भारी वाटतं जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करतो. चांगलं वाटतं ना व्हिडिओ माझ्या?
ए सावधाला चल, तुला जोरात चालू आहे. ए चल उचल पाऊल.
काय वाजवतो?
हे बघ इथे एक दगड आहे.
तुम्ही लगेच
नाच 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 नाच, नाही त्याला मारायचा, नाच नाही त्याला मारायचा.
ए नाच, अरे मी वाजवायलाय.
नाच नाच नाच.
मोरया मोरया.
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा सर्व कार्येषु सर्वदा. मोरया मोरया. सुखहर्ता वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी गंगे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. आम्हाला
ganpati चालले गावाला.
चैन पडे ना आम्हाला.
मोरया रे
बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
ganpati बाप्पा अरे बाप्पा बाप्पा अरे ganpati बाप्पा अरे बाप्पा बाप्पा अरे मोरया रे
मोरया. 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 बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
थांबा काका.
तुम्ही
डायरेक्ट खड्डा आहे तिथं, डायरेक्ट खड्डा आहे.
इथं खड्डा इथं डायरेक्ट.
मी मी माती काढतो का?
हा दादा, तुला बोलावलंय का पप्पा?
आणि बघू शकता तुम्ही की आपले बाप्पाने आपला निरोप घेतलाय. सो कसं खूप मिसिंग मिसिंग वाटते आता सध्या.
नाही रे, ते घरात नाही ना.
नाही नाही. मम्मी, काय वाटतंय तुला आता?
हम्म. काय वाईट वाटतंय, बाप्पा गेले तर.
बाप्पा गेले. आणि आता स- खूप स- सन्नाटा होईल ना परत घरामध्ये. सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. आपण पटकन झालं का माहिती नाही. आलो आलो आलो. काय विषय?
हा, अरे एक काम आहे, येतो का?
काय आलंय? कुठे?
आम्ही चाललो धाब्यावर.
का?
तू यार यायचा यायचा आहे का तुला?
अरे भाई, तू दे- काय पार्टी देतोय गाडीची?
गाडीची पार्टी घेते ती. ती क्लायवेस आहे ना, ती क्लायवेसची पार्टी आहे.
इथून घे. हा बोल. मग हे सगळी मंडळी त्याला चालेत काय?
हे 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 बघ कसं बघ, हलकट आहे बघ.
ए नाही नाही, तो काल्या ना, काल्या काल्या आला घरी. बंटी लवकर चल. हे आशिष लवकर चल, लवकर चल, चल लवकर. काय म्हणजे तू आनंद तेच ना. अरे स- शपथ सांगतोय.
पवन, चल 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 चल, पटापट चला. चल, तो आपला टाइम होतो. चल चल चल, पटापट चला.
गणपतीचं विसर्जन आपलं काल झालंय, आज आहे बुधवार आणि आज वार आहे, खाण्याचा वार आहे.
हा, बुधवार. हा, आज हो.
हा? अरे तू बाबा थोडा समज ना यार, मंगळवार आहे आपला आज.
अहो बाबले
हा, बुधवार आहे आज.
बुधवार नाही.
आज बुधवार आहे.
चालेल, बुधवार.
हा बुधवार आहे आज.
चला चला, आरती करून घेऊ, चला.
ओके, कसं वाटतंय?
एक नंबर वाटते आता.
एक नंबर आज.
भरपूर दिवस पोट भरला होता.
ए आशिष, पवन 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 आलाय.
पवन पवन
पवन
तो कुठं लगेच
लगेच चालला मी निघो.
वाट लावू, फीट दात पाडतो ते.
आज फुल मजा करणार आहे, धमाल.
आता
बाबा पोरना किती आनंद झालाय आज. कसं वाटतंय बाबा मंगळवार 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 तोडताना कसं वाटतंय?
एक नंबर. चला धाब्यावर. एक नंबर. धाब्यावर जात आहे ना.
आता व्हिडिओ सेंड करा आम्हाला लगेच असं.
तुम्ही पण येता आमच्या बरोबर, पण तुम्हाला नाही घेणार.
येस, असू दे, मला स्टेटस ठेवायचे तर जी आपली सगळी सगळी पब्लिक जशी
कुठले व्हिडिओ पाठवू तुम्हाला? मग ते मी व्लॉग बनवल्यानंतर पाठवेन ना, का सिंगल पाठवू शेतावर चालताना?
पाठवा हा.
ओके, पाठवतो. तर पुढे आपण घेऊया, जेव्हा आपण निघू, तयारी करूया फटाफट आणि निघूया तंगडी तोडायला. चलो.
काय म्हणतो त्या घे.
तर बघा, जसं आपल्या पिंटू भाऊनी सांगितलेलं की तो आज पार्टी देणार आहे.
पोरा आता ऐक. सगळी रेडी होऊन आले.
पब्लिक बघा आतुरतेने त्याची वाट बघतात, कधीपासून येऊन थांबल्यात की भाई तू कधी येतोय आणि आम्ही कधी जातोय.
सगळी रेडी आता. पोरा ऐकणार नाही आता. पोरा आता राडा करतील तिथं.
राडा तुम्ही तिथे गेल्यावर बघालच की किती राकोस आहेत.
राडा राखोस.
राकोस हो, तांगड्या तर आहे उषा, तांग तांगड्या खाणार.
आता तगड्या खाणार बकऱ्याच्या.
कसं वाटतंय?
यो,
पंचेचाळीस दिवस.
ए यो पांडू, याचा पप्पाचं नाव सांगत आहे.
इकडे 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 इकडे.
हां
याचा विषय जरा खोल झालाय.
हां,
याला पंचेचाळीस दिवस खायला नाही सांगितलेला, तर याला पंचेचाळीस दिवस
काय काय
पंचेचाळीस दिवस झालत ना, चाळीस चाळीस तीस बत्तीस दिवस झालं.
खायला नाही सांगितलेला, तर याचा चाळीस दिवस झाले. तर याचा विषय असा आहे की मला गपचूप येऊन सांगतो, पप्पांना सांगणार मी पण येतो.
नाही, फक्त
याला पण घेऊन जातो. मग याचा हिशोब आहे.
लहान पोराचं मन तुटणार आहे आता बिचाऱ्याचं.
असू दे बिचारा, नेऊ एकदा पप्पाला विचार.
घ्यायचं घेऊन विषय तुम्ही बघितले असेल, खूप खोल विषय आहे भाऊचा.
आता निसता दुर्खुस होणार, लवकर निघाला सांगा त्यांना.
हा चला आपण गाड्या काढूया आणि गाडी काढल्यानंतर भेटूया.
पोरा बघा कसे ताव घेतो. दात दात पीठ पाजून आलोय आम्ही, आम्हाला फक्त आता खाला पाहिजे. पोरा ऐकणार नाही आता.
गाडी निघाल्यावरती भेटू आपण आता, बस झालं इथे, बाय.
ठीक आहे, ओके.
सगळे निघालेत जायला, फटाफट आपली गाडी काढूया. कितीही माणसाला कडे कितीही पैसा असला, कितीही त्याने मोठी अचिव्हमेंट केली असली तरी भाई मित्रांची साथ, मित्रमंडळी आणि लोक ही नेहमी सोबतच असायला हवी, तर त्या खऱ्या सक्सेसचा किंवा त्या आनंदाचा अर्थ आहे. पाहू शकता एकटा माणूस आणि आमच्यासोबत तब्बल आता आम्ही एक वीस जण, वीस पंचवीस जण तर आम्ही आहेत त्यासोबत, की त्याच्या एका बोलण्यावरती सगळेजण निघालेत. तर जाऊया आणि धमाल करूया. बघा एक गाडी निघाली आहे.
आले मंडळी.
बाबा, आम्ही चाललो आता धाब्या, आम्हाला गाडी बुक झाली. आता पोरा राडाच करतील. हे बघ पटकन.
झालाय मोठा सीन किस्सा की आम्ही आलोय आणि पाहू शकता ढाबा बंद.
शालीमार चालू आहे बघ, लाईट पुढे आहे.
ए काय
इथे आहे ना ह्यो शालीमार.
यांचा येतो काश्मीरा पुढं.
काश्मीराव गेला मग शालीमार पण त्यांचाच आहे.
आम्ही आता इथे धाब्यावर आलेले,
थांब ना.
बघा, धाबा बंद आहे आणि आमची आता
आमच्या नशिबात धाबा नाही आहे, धाबा बंद आहे. आता आम्ही चाललो पुढच्या धाब्यावर, शालीमार.
आणि अशा प्रकारे हा धाबा पण बंद आहे.
काही बघू शकता तुम्ही, सगळे चेहरे पडले.
चेहरे बघा, तोंड तोंड बघा सगळ्यांची.
तोंडा बघा आमची, लावली, धाबा बंद.
साप वाट धाबा बंद असलं करणार नाही.
आम्ही आता चाललो घरी.
अशा प्रकारे झालेला आहे.
आता ना घरचा ना घरचा, घरी पण जेवायला नाही.
आता घरी घरी पण जेवण देणार आता.
घरी पण नाही आता जेवायला बनवले, भूक जायला लागेल.
घरी पण जेवायला.
बघूया, प्रयत्न करूया कुठे मिळतोय का.
चल स्टार्ट कर.
वाट लागले.
सो आम्ही श्रावण सोडायला गेलो खरं, पण तिकडे सीन असं झालं की ब्लॉग मी अर्ध्यातच सोडून दिला तो, कारण की काय होतं काय माहिती नाही, मोर्चा होता किंवा काय माहिती नाही काय होतं की पोलिसांचा एकदम कडक बंदोबस्त होता, सर्व ढाबे बंद होते त्या लाईनीमध्ये. सो एक आम्हाला फायनली ढाबा भेटला, तो एकदम छोटासा ढाबा होता. तर तिथे जाऊन आम्हाला जे भेटेल ते आम्ही खाल्लं, कारण की घरी पण सांगितलं होतं की आम्ही जेवून येणार आहे. सो आम्हाला खायला लागलं. असो, श्रावण समाप्ती पण ही खतरनाक झाली आहे, ठीक आहे, काही असो. सो that's all, इतकंच होतं या ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत गुड बाय.